चला, चाललोय मी पण आता सहलीला.
सहलीला? थंडी वाऱ्याचं?
हा, हे पण घालून पॅक करून.
हो का, कसं आहे पॅक पॅक सगळं. ही ब्लँकेट घेतलंय, परत स्वेटर घेतलंय आणि डबा घेतलाय.
पांघरून घेऊन
मॅडम चालले ते आता सहलीला. रात्रीच्या वाजले ते किती, 10:30 वाजले ते. तर आम्ही चाललोय आता सोडायला मॅडमला. तिची मैत्रीण पण आली आहे. <laughs> चला चला चला. इथं एवढी मोठी थंडी वाजायला लागली.
ए, कुठे चालली, कुठे चालली एवढ्या रात्रीचं? हे ग, कुठे चालली एवढ्या रात्रीचं?
मगाशी सांगितलं आम्ही कुठे चाललोय ते माहिती ना. थंडी वाजायला लागली एकतर. बस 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 लवकर बस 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 बस.
बसू काय?
चला जातो आम्ही आता, सोडून येतो हिला. चला चला.
हाय.
तुम्ही मला सोडून चाललाय काय?
असू द्या, असू द्या.
तुमच्याकडून एक एक गिफ्ट.
कशाचं? Okay okay. कशाचं?
मला सोडून चाललाय म्हणल्यावर मला घेऊन चाललंय का तुम्ही?
ओके ओके. पैसे द्या मला, पैसे द्या.
काय करत चालली?
मग मग मग
अजिबात नाही. तू एक, तिनं एक, तिनं तिघींचं तिघींचं तीन गिफ्ट.
आणि हे दोघे देतात, मी नसते देत.
आणखीन कोण राहिलं? स्नेहल राहिली.
स्नेहा यायला लागली.
आणखीन कोण राहिले? आणखीन कोण राहिलंय? दुसरं कोण आहे तुमचे?
कोण नाही, कोण नाही, एवढंच आहे आम्ही. आम्ही एवढ्याच चौघीच आहे.
चौघीच आहे ना?
हा.
हा, चार गिफ्ट घेऊन यायचे माझ्या नावाचं.
होय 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 होय.
जर तुम्ही नाही आणलं
पैसे द्या, पैसे.
तर पोरी चालल्या त्या थंडी वाऱ्याचं. ह्याला कसं वाटायला लागलंय? लय एन्जॉय वाटायला लागलं है ना?
लय भारी वाटतंय.
हा, आणि परत जर आजारी जर पडला
नाही नाही सरकारी दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात.
बरं ऐका, व्यवस्थित जायचं, व्यवस्थित यायचं, कुठे सुद्धा उतरायचं नाही न सांगता सरांना, मॅडमला, कोण असेल त्यांना कळलं?
हा. ओके. हा हा. मी सहादा सूचना ऐकली, सहादा.
घालवला.
आता ही सातव्यांदा. तू सहा तर ऐकली, मी दिवसभर ऐकली. मी पण दिवसभर ऐकते म्हणायला गेलं तर.
कारण पहिल्यांदाच एवढ्या लांब चाललाय तुम्ही काय आम्हाला सोडून.
हा. हो, तुम्हाला सोडून.
मग काय, आम्हाला सोडून.
चला की मग, चला की मग. चला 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 चला.
ही लई चाबरी पुरी. ही जास्तीत जास्त काही जे संघ असं एकदम फ्रीली असते, कारण ही पोरगी माझी नाही. बरं चला, आता ह्यांची बस येणार आहे. आता बसमध्ये ह्यांना बसवायचं आणि मग घरी जायचं. ओके, चला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आता तुम्ही.
चालतं चालतं.
काय
हा, तर व्हिडिओ कॉल करतो आम्ही गेल्यावर.
हो करा ना, करा.
जनस्वीर या सरांच्या मम्मी.
हा, ह्या सरांच्या मम्मी. हाय, ह्या आमच्या तीन पोरी, त्यांच्यावर जबाबदारी आहे.
बर बर बर.
नीट न्यायचं, नीट आणायचं आणि स्वतः पण नीट यायचं.
त्या आता 2 दिवस आमच्या मुली, इतक्या दिवस तुमच्या होत्या, 2 दिवस आता आमच्या.
हो, 2 दिवस, 2 दिवस काय 15 दिवस घेऊन जा, काही हरकत नाही.
त्यांची कटकट बंद होती.
चला चला, बाहेर जाऊया आपण आता. हा, आता दिसते सगळे.
मी तर चमकती चमकती
चमकती चमकती, डोळे चमकतात तुमचे सगळ्यांचे.
भूतावानी दिसणार आहे.
नाही, चांगले दिसत आहेत सगळेजण. ही बस आली आहे बरं का आता. तर आता ह्या बसमध्ये ह्या पोरी सगळ्या चाललेल्या आहेत खादरा.
चाललेलो आहे कोकण.
चला निघा, येऊ ना
तुम्हाला सोडून, तुम्हाला सोडून.
सांगितलं येताना काय घेऊन यायचंय ते.
हा, नाही घेऊन येत.
काय म्हणली?
घेऊन येतो, घेऊन येतो.
ही बस आहे, बसच्या पुढं हा नंबर.
नंबर.
हा.
ए नंबर दाखवा हा.
हा, आणि ही बस कृपा माऊलीची.
काय काय?
कृपा माऊलीची.
काय राव?
ए वरती बघ, तिथं काय दिसतंय?
कृपा लिहिलंय, कृपा.
आणि खाली काय आहे?
कृपा माऊली, माऊली कृपा.
तर चला बस आले आता, पोरी आमच्या बसतील सगळ्या बसमध्ये सगळ्या व्यवस्थित.
माझ्याकडे कॅमेरा करायचा नाही.
नाही नाही, तुझ्याकडेच आहे, तुझ्याकडेच आहे, दुसरं कोणाकडे नाही, तुझ्याकडेच आहे फक्त.
आणि आता
ए आणि काय आता जेवायला लागली काय तू?
हिला हिला नीट सांग हिला. जेवायला लागली, पिशवी घेतली डब्यात. आम्ही नसतो नीट. गिफ्ट तर लांबच राहिलं.
तुला परत बघते आल्यावर. हा, लेकरांची गर्दी किती आहे हो का?
गेले ते.
कसं आहे?
ए किती गर्दी आहे बघ मम्मी.
बॅगा ठेवायला, बॅगा ठेवायला तुम्हाला नाही ठेवायची का?
किती गर्दी आहे बघ. आम्ही ना, आम्ही वर घेऊन जाणार आहे. आमचं सामान आहे,
बर,
टप्पा टप्पा ठेवणार आहे.
खायचं सामान आहे आमचं.
टपावर
हा, टप्पा ठेव.
टपावर ठेवणार आहे आम्ही.
दोन अंजली टपावर बसा, अजिबात थंडी वाजत नाही. होय बघा एवढे सगळे खादरावर.
एक नवीन प्लेअर आमचा यश नाही आले इकडे.
होय, हा हा, ही आली बघा ही. आता तिघी चौघी होत्या, कुठे गेली एक पार्किंग कार्टी ती वर गेली असेल. हा हा, ह्या 1 2 3 4, ह्या आमच्या चार पुरी आहेत त्या.
आले आले मी आले मी. आणि अजून काय ऐका, हे आता आले ना माघारी चौकी देते का बघ व्हिडिओ.
चला. हा हा, चौघी.
हा चौकी येतो का बघा, नाही तर मी तसं राहून यायची.
All the best, bye bye.
Bye bye.
चला चला, मी पण येते आतमध्ये तुमच्या संग.
हा चला चला.
आता होते बसू त्यांना सगळ्यांना, मग जा.
चला चला, थांबा गे सगळ्या संग.
ए सिरियसली दाखव त्यांना.
हे बघा किती गर्दी झाले, आणखीन येत आहेत. चला चला चला. हाय हाय हाय, कोण तुम्ही?
आम्ही कोण?
हा
आम्ही कोण? ओळखत नाही.
माई ओळख.
अरे देवा, मग आमचा फायदा काय?
फायदा आहे, भरपूर फायदा आहे.
कसला?
ठेवलं का सगळं व्यवस्थित?
हो हो.
हा
चला
चला चला,
बस लवकर, त्यांना व्हिडिओ काढायचे, बस लवकर.
बसा खाली, बसा खाली.
मी राहिली, मी राहिली का?
ए बसा खाली पटापटा.
थांब की. तिला घ्या, तिला घ्या व्हिडिओ मध्ये तिला.
कोणाला घ्या?
या अंकिता दीदी आहे त्या.
ही राहिली का? हाय करा, हाय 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 हाय.
हाय हाय, आम्ही सगळी आहे.
ए मला पण जागा द्या की अरे थोडीशी.
तुम्ही यायचंय काय? इथं बस, तुम्ही यायचंय. इथं बस mummy.
नाही, तुझ्या मांडीवर बसते.
Bad luck, bad luck. Hi करा, हाय करा व्हिडिओ मध्ये. हाय हाय, आम्ही सगळी इथंच आहे. कुठं नाही.
तू फक्त नाही, बाकी सगळे हाय. आणि हे आमच्या दोन पोरी. चला चला चला.
शिंदे, ए शिंदे, शिंदेला दाखवा, शिंदेला.
आता मी म्हणू शकत नाही तुम्ही व्यवस्थित जावा, कारण गाडी तुम्ही चालवत नाही, बरोबर आहे? फक्त काळजी घेणं तुमचं काम आहे. ओके.
हा घेतो. हा
हा हाय. ए चला, तुम्ही कोण? आम्ही तुम्हाला ओळखत नाही काय?
ए लय झालं.
हाय, चला हे नववी दहावीच्या सगळ्या मुली आहेत त्या. कुठल्या
नववी दहावी.
कन्या शाळेच्या? हा, तर ह्या चाललेल्या आहेत सगळ्या. हा जा, ह्या चाललेल्या आहेत सहलीला सगळ्या. कुठे चालला ते माहिती नाही, फक्त फक्त चाललंय तेवढं माहिती आहे. ओके,
कुठे ठेवायचं?
काय खरं नाही. हा, सगळ्यांना घ्या बाई.
2 मिनिटं मागं बसा ना यार, वाटते ना.
ए उलट्या जी करते त्यांनी गोळ्या खावर रे, नाहीतर त्याची चांगले प्रवास सगळा हे होऊन जाईल.
ऐ, बस खाली. तुला शिरीला बस मग काय टेन्शन नाही.
हा,
बस मग काय टेन्शन नाही. गोळी थांबाय वाटते. गोळी इकडे ना वाटते.
गोळ्या वाटा 15 ऑगस्ट असल्यासारखं. हा सर येते, सरांकडे सांगते की जरा. सर लक्ष राहू द्या, सगळ्या पोरींची जबाबदारी तुमच्यावर आहे. एक सुद्धा मिस्टेक झाली नाही पाहिजे. तुम्ही झाले तर चालतंय.
ए ऐका, आपापले पार्टनर आलेत का सगळ्यांचे? नक्की?
अगं सायली मला जाऊ दे तिकडं.
अनुराधा, अंकिता गेन, अंजली, सृष्टी, वैष्णवी गुडे,
Present.
Kartiki, Sayali, Ankita, Amruta, Arpita, Shreya, Arya, Sanskriti, Ahilya, Dnyaneshwari Humbe, Siddhi, Aradhana, Vaishnavi, Vaishnavi Shinde, Prajakta Khandale, Ananya, Kartiki Chendge, Samruddhi Waghmare, Sai Bhosale, Sanskriti Mit.
Present.
अय पोरीनो, मी चालले आता खाली. तुम्हाला बसवलं, माझं काम संपलं. ओके, चला येऊ आता. व्यवस्थित जा, सावकाश जा. Bye Bye.
Bye.
हो हो हो, करा करा करा. सोडलं पोरीला आतमध्ये काय व्यवस्थित.
हा बर.
हा, आता गाडी चालली आहे.
गाडी दाखव की मग.
गाडी दाखवली मग अशी, पण आता गाडी चालली, चालू तर झालेली आहे.
चाललेली आता. आता पुढे गेली का दाखव पाठी.
हा, पुढे गेले की तुम्हाला दाखवते.
हा
आणि आतमध्ये एवढा धिंगाणा चालू आहे.
मग आता असणारच की, आता सुरुवात केली त्यांनी आता.
सुरुवात केली मेन म्हणजे. ही काय नाही, तास बर तास 2 तास परत काय नाही, परत पेंगोळून पडते त्या सगळ्यात सगळ्यात.
हा परत काय. हा 12-1 वाजेपर्यंत हे करणार, मस्ती करणार.
हा, आणि तिथून पुढे चालू होणार ह्यांचं याचं.
मग झोप. हा
मग पाट 6 वाजतात मग डायरेक्टली.
चालूच झालं.
हा, चला आता गाडी चालली.
एवढा एन्जॉय 2 दिवस मस्त फुल एन्जॉय.
मग काय तर पहिल्यांदाच जाते.
जा जा बसून जा जा जा.
जाऊ काय नको बाई, हाकलून काढतील मला, पैसे दिले नाही ते. मी कुठं बसू, टपावर बसू का?
हा तिथं वर बस.
गुरुकृपा.
चला चालली गाडी बघा.
चला बस चाललेली आहे. कशी ओरडायला लागले रे, गणपती बाप्पा मोरया म्हणून. ऐका, चालल्या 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 पोरी चालल्या.
चला, बाय बाय. चाललं. चला, बस तर आता गेलेली आहे. आता आम्ही पण जातो घरी.